हँग पण करू शकतो. मिक्स कलर आहेत आणि त्याच्यामध्ये लावले ना भारी वाटते. 200ला 12 हे आता या गल्लीमध्ये चाललंय वेगवेगळ्या प्रकार. हे तर मेन आहे घराला. 60 रुपये डझन. हे बघ, फोम मला मार्केटमध्ये खूप आवडला.
16 बाय 22 का साइज आता है।
अशा प्रकारे ते रिंग पण असते. मित्र याची काय प्राइस आहे?
देंगे भाई, ज़्यादा नहीं करता।
100ला 4, 25ला 1.
एक में आपका 5 डजन बनेगा।
हां, मला हे खूप आवडलं. कुठला पण घेतला तरी पण आपल्याला एकदाच इन्व्हेस्टमेंट करून आपण अनेक गोष्टीसाठी याचा यूज करू शकतो. बार्गेनिंग वगैरे केलात काय? अरे दादा कुठे गेले? अरे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत साऊथ मुंबईमधील crawford marke येथे, ज्या ठिकाणी खूप सारे प्रकारच्या वस्तूंचे मार्केट अवेलेबल आहेत आणि इथे आपण खास आलो होते गणपतीसाठी. गणपतीसाठी सर्वांच्या फायद्याच्या या टप्प्याटप्प्याने व्हिडिओ येतच राहतात. म्हणजे त्या वर्कशॉपच्या असू दे, ज्वेलरीचे असू दे, पडद्याचे असू दे, टबल्याचे असू दे, नाही तर अजून काही, आणि अजून पण पुढे तुम्हाला येतच राहतं. तुम्हाला सर्वांना घरी बसून जास्तीत जास्त गोष्टी समजाव्या हा माझा उद्देश आहे. म्हणजे तुम्ही कसं डायरेक्ट तिथे जाल, म्हणजे कशी फेरी पण फुकट नाही गेली पाहिजे. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत, तिकडे आज सजावटीच्या वस्तू बघणार, म्हणजे डायरेक्ट पण मिळतात आणि आपण त्या बनवू पण शकतो. म्हणजे कसं हा मार्केट वर्षभर असतो पण गणपतीच्या वेळेला जास्त व्हरायटी असते. तर इथे आपण जाऊन जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे कोणते कोणते यावर्षी वस्तू आलेल्या आहेत खास गणपतीसाठी, त्यांची किंमत काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा या लोहारचाळच्या लायटिंग मार्केटच्याकडून आपण मागच्या साईडने सुरुवात करतोय आणि इथे बघा सर्व आर्टिफिशियल फ्लॉवरचं या दुकान आहे. हे बघ, याची प्राईस काय?
ये 150 का है भाई।
सिंगल ना?
नहीं, जोड़ी आएगी।
अच्छा, जोडी 150 रुपये. आणि किती कलर आहे त्याच्यामध्ये? एवढे कलर आहे.
6 कलर है।
ओके, हे बघा 6 प्रकारचे कलर आहेत आणि वेगळ्या वेगळ्या इथे शेडमध्ये आहेत. आणि मित्र हे काय, ह्याची काय प्राईस?
350 का जोड़ी आएगा।
350 रुपये जोडी. आतमध्ये लोखंडाची रिंग आहे आणि त्याला ती आर्टिफिशियल फ्लॉवर सर्व लावलेले आहे. आपण कसं दरवाजाला आपण बाहेर दोन साईडला लावू शकतो आणि decoration च्या इकडे पण लावू शकतो. आणि बघा आतमध्ये या पॅटर्नमध्ये इकडे बघा एवढे इकडे कलर आहेत. हे बघा मरून, पिंक, हा बघा हार्ट शेपवाला आहे. पण मला हे मस्त वाटतं ते म्हणजे लाल वगैरे लावले ना भारी वाटते ते. आणि इथे या सगळ्या माळा आहेत या एवढ्या प्रकारच्या. हे बघा पिंक, रेड, व्हाईट सगळ्या तिकडे.
कुठले?
ही
220 रुपये जोडी.
220 रुपये जोडी. ओके, बघा ही 220 रुपये आणि सगळ्यांची प्राईस वेगळी वेगळी असेल ना?
300 रुपये जोडी.
300 रुपये. आणि याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे स्वस्तवाली कोणती आहे?
स्वस्तवाले एकदम
अच्छा, डायरेक्ट गोंड्याची अशी. ओके, बघा या दादांकडे इथे 150 रुपये जोडी, म्हणजे 75 रुपयाला एक अशी विकते आपण.
150 रुपये जोडी.
आणि तुमचं दररोज चालू असते का आता? म्हणजे आता गणपतीपर्यंत कधी बंद नाही आणि बाकी वर्षभर पण तुम्ही इथेच असतात ना?
वर्षभर असतो पण चालूच देत नाहीत.
अच्छा, हे बघा या दादांचं दुकान बघा या कॉर्नरलाच आहे. म्हणजे लोहारचाळमधून आल्या आल्या इकडे ज्या कॉर्नरला या बिल्डिंग खाली, तर तुम्ही जर आलात तर यांच्याकडे नक्की भेट देऊ शकतात. अरे वा, हे पण मस्त वाटते.
झाक
हे कसे आहेत?
हे 200 रुपये जोडी.
200 रुपयाला बघा इथे झाकलेलं कमळ आहे प्लॅस्टिकमध्ये, मस्त.
हे 400 रुपये जोडी.
हां, आणि बघा ह्या वेगळे असं हे वेली किती आहे त्याच्यामध्ये?
हे 250 रुपये जोडी. आपलं डझन डझन 250 रुपये डझन.
250 रुपये डझन आहेत या वेली. म्हणजे बघा ह्याच्यामधलं कुठलंही तुम्ही घेऊन ना गणपतीच्या इथे बॅकड्रॉपला तुम्ही लावू शकतात आणि कधी कधी रिंग वगैरे पण भेटते, त्याला तुम्ही हे सर्व लटकवू शकतात. शिवाय दरवाजाला पण आपण लावू शकतो, जे आपल्याला कायम उपयोगी असते. आणि दादा इकडे टायमिंग काय आहे?
सकाळी 11 ते संध्याकाळी 9.
सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ओके ठीक आहे, चला आता आपण इथे बघू शकतो. इथे बघा या साईडला आहे, मग तिकडे आहे, अशा लाईनीमध्ये आपल्याला सर्व भेटतच राहणार आहेत.
200ला 12.
200ला 12, मस्त हो दादा. हे बघा इथे एवढे, आणि किती तरी कलर असेल याच्यामध्ये?
10 कलर येतात.
10 कलर. 10 कलरमध्ये ते बघा 200ला 12 हे आपण ना वरती लटकवू वगैरे शकतो. इथे बघा हे तारा असतात, या तारामधून हे बघा अशा प्रकारे वरती आपण हे वरती फ्लोरिंगला वगैरे टांगू शकतो गणपतीच्या डेकोरेशनच्या वेळेला, मस्त असते. वा, हे खूप छान आहे. हे कसे यायचे?
ही 400ला एक आहे,
अच्छा, 400 रुपये एक, मोठी साईज आहे म्हणून ना. हा, आणि आतमध्ये डबल रिंग, बरोबर.
डबल रिंग आहे. ही 350ला दोन आहेत,
हे 350ला 2, हे मस्त वाटतं तो.
250ला दोन,
हे बघा हे 250 रुपये 2. ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर आहेत. आणि इथे यांच्याकडे ॲडिशनल म्हणजे यांच्याकडे वेली बघायला भेटतात अशा. हे कसे?
300ला दोन येणार,
300 रुपये 2. ओके बघा इथे 300 रुपयाला जोडी आहे आणि खूप सारे. आणि बघा हा पण खूप मस्त वाटतं. ह्याची काय प्राईस आहे?
200.
200 रुपये. आणि त्याचं समजा कोणी इथे घ्यायला आलं तर प्राईस सेम असणार की थोडीफार बार्गेनिंग होऊन जाईल ना?
थोडे यूट्यूबच्या माध्यमातून करून द्यावं लागेल.
ओके, आणि तुमचं या ठिकाणी फिक्सच असते ना?
फिक्स आहे. 365 दिवस.
ओके, बघा लोअर चाळमध्ये आल्याच्या नंतर गॅलेक्सी लाईट हाऊसच्या बरोबर समोर हे दादा आहेत आणि यांच्या इकडे हे सर्व आर्टिफिशियल फ्लॉवरचं सर्व काही मिळतं. तुमचं नाव काय?
आनंद कदम.
आनंद. आनंद दादा त्या ठिकाणी. तुम्ही किती वर्ष तरी याच्यामध्ये?
आम्हाला 5 वर्ष झाले.
5 वर्ष आली. ओके ठीक आहे, चालेल, thank you. तर हे बघा इथे आपण डायरेक्ट आता या गल्लीमध्ये चाललोय. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला सगळे फ्लॉवर्स दिसत आहेत आणि खूप सारे आहेत. हे बघा इथे जेवढे कलर दिसत आहेत ना, हा लाईनीमध्ये तोरण. दादा, अरे दादा कुठे गेले?
हा इकडे तोरण आहे. हा बोला.
अरे हा, हे बघा ह्याची प्राईस काय तरी?
याच्या 250
250 रुपये. आणि ह्याची वगैरे 200 रुपये.
200 रुपये जोडी.
आणि हे वाला
हे 250 रुपये जोडी.
हे मस्त वाटतं 250 रुपये. बघा मध्ये गोल्डन ना प्लॅस्टिक टाकलं त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतं एकदम.
हा एक पॅटर्न वेगळा आहे त्याच्या मोगऱ्यामध्ये.
अच्छा मोगरा, हा मोगऱ्याचा. आणि हा बघ गजरा पाहिजे का तुला?
हा.
मम्मीला गजरा. ह्याचा कसा?
हे 90 रुपयाला एक.
90 रुपयाला एक. हे बघा 90 रुपयाला एक आहे. आणि इथे आपण बघू
100 रुपयाला हा.
अच्छा, म्हणजे हा खरा मोगरा.
अच्छा म्हणजे फुललेले आणि हे झाकलेले.
नाही, कलर डिफरन्स.
नाही, कलर डिफरन्स आहे.
हा
अच्छा हा, मला वाटलं फुललेलं आहे म्हणून की काय. <laughs> मस्त 90 रुपये 100 रुपये. बघा इथे लहानांपासून मोठे आहेत. हे बघा दादा हे कसे आहे बघा दादा, हे
पण आहे.
हे 60 रुपयाला एक.
60 रुपयाला एक. ओके, हा 60 रुपयाला एक. बाजूला बघूया काय आहे, काय दाखवत आहेत.
तोरण आहे.
अच्छा हा, हे तर मेन आहे घराला. वा, हे मस्त. हे कसं?
हे 300 रुपये.
300 रुपयाला. आणि हे सेमच पॅटर्न आहे की अजून आहे तुमच्याकडे वेगळा?
अजून भरपूर पॅटर्न आहे.
अच्छा हा, हे बघा, हा पण मस्त आहे लाईनीत, हा पण छान आहे. 4 प्रकारचे आपण या ठिकाणी बघितले, मस्त. आणि सगळ्यांची प्राईस सेमच होती का? 300 रुपये ना?
सेम सेम 300 रुपये.
ओके, 300 रुपये. तर मस्त वाटलं मला हे ॲक्च्युली. दरवाजाला लावलं ना एकदम भारी वाटेल, कारण कसं आजकाल
6 फूट, 10 फूट, 15 फूट, 20 फूट.
एवढे मोठे
हां,
एवढ्या मोठ्यापर्यंत मिळणार. अरे हा, हे बघ.
हे 6 फुटामध्ये एक लावलेलं आहे.
अच्छा, हे 6 फुटाचं दरवाजासाठी आहे,
750 रुपये.
650 रुपये. मस्त आहे बघा, 650 रुपयाला आहे, 6 फुटाचा आहे. मस्त वाटतं दरवाजाला वगैरे किंवा मंडळाच्या वरच्या बाहेरच्या गेटला लावलं ना.
मोठ्या तोरण पाहिजे 10 फुटाचा एक सलग तोरण असा तो एक भेटतो आपल्याकडे.
अच्छा,
ते 20 फूट, 15 फूट जसे ऑर्डर प्रमाणे बनवून
आणि मग पाऊस समजा जर पडत असेल तर तुमचं ओपन असते, फक्त तुम्ही बंद केलेलं असते ना?
फक्त कागदवरती टाक
अच्छा, म्हणजे तो लोकांना तेवढं कठीण पडून जातं ते.
पावसामध्ये, बाकी मग इतर टायमाला नाही.
हां ठीक आहे, चालेल, चला thank you. तुमचं नाव काय?
जगन्नाथ कदम.
जगन्नाथ. ओके जगन्नाथ दादा, thank you. चला.
आम्ही तुमचा व्हिडिओ पाहिला ॲक्च्युली YouTube channel तुमच्या दोघांचाही, म्हणून आम्ही तुमचं ते इन्स्पायर होऊनच इथे आलो.
अच्छा, thank you. हां, यूट्यूब चॅनल, thank you. हां, खरेदी केली की करायची आहे?
चालू केली आता.
अच्छा, कसं वाटली खरेदी?
छान.
बार्गेनिंग वगैरे केलात काय?
बार्गेनिंग असं काही खास केलं नाहीये, पण
हां, कारण कसं बार्गेन ते कसं उत्सव फेस्टिवल आहे म्हटल्यावर ते कसं अमाऊंट, हां तसं.
ते लोक हा ते बोरिवली.
राहायला कुठे तुम्ही? बोरिवली. तुमचं नाव काय?
कल्पक.
कल्पक. आणि तुमचं?
टोनी.
ओके, बघा हे दोन आपल्याला दादा भेटलेले या ठिकाणी. हा, आणि आपले व्हिडिओ बघून या ठिकाणी.
तुमचा व्हिडिओ पाहिला, खूप छान.
हां, thank you, बरं वाटलं. माझा ॲक्च्युली हाच उद्देश असतो की लोकांनी बघून त्या ठिकाणी पोचावं.
हा, नाही, भरपूर गोष्टी कळल्या, कुठे काय आहे आणि.
हां हां, ठीक आहे, चालेल, thank you. चला, लायटिंगचं घ्यायचं असेल तर या गल्लीमध्ये मिळेल. हा. तर हे बघा, इथे असे पट्टे आहेत जे फोमचे असतात ते बघा. ह्याचे प्राईस पण कधी कधी ना काय पण सांगतात ते बघा, ह्याच्यावरती डिपेंड असते म्हणजे किती फुलांचे लेअर आहे ती. हा 1200 रुपये. आणि हा कसा? हा ओके, हा 900 रुपये, तो 1200 रुपये. फुलांवरती डिफरन्स असतात. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे ना, तुम्ही असा फक्त सिंगल फोम घेऊ शकता, तिथे पुढे आपल्याला बघायला भेटेल कुठेतरी, आणि फुलं पण सुट्टी मिळतात, त्याच्यामुळे ते तुम्हाला बघायला गेलं तर स्वस्त भेटेल. पण हे पण तेवढंच असते की डिफरन्स म्हणजे हे कसं रेडीमेड असते, त्याच्यामुळे आपल्याला तसं तेवढं करता आलं पाहिजे. शेवटी ती पण गोष्ट आहे. पण हे बघा, आता बघा या दादाने बघा, हे बघा, हे इथे असं फोम घेतलेलं आहे.
आणि
हा बघा, हा फोम घेतला आहे यांनी, आणि ही इथे अशी सुट्टी फुलं घेतलेली, ते आता त्याच्यामध्ये अटॅच करणार आणि ते तशा प्रकारे फोम बनवणार.
कशी दादा फुलं?
60 रुपये डझन.
60 रुपये डझन.
60 रुपये डझन. हे बघा, कुठले पण फुलं घेतले 60 रुपये डझन. आणि हा अशा प्रकारे फोम असतो. चला, हे बघा, हा मित्र इकडे विकतो आहे. कसं आहे?
100 का 4 है.
100 रुपयाचे 4, म्हणजे 25 रुपयाला एक. सिल्वर गोल्डन दोन्ही पण आणि डेकोरेशनसाठी याचा यूज असतो. Thank you. हे बघा 450 रुपये. हे बघा 550 रुपये. हे असे खोड असतो ना आणि पान हे असं ओपन करायचं म्हणजे गणपतीच्या बॅक साईडला आपण लावू शकतो. राहू ते पडेल.
हा, 800.
ये 800 का है, वो 1200, वो ऊपर वाला 900.
अच्छा, 1200 म्हणजे त्याच्यामध्ये जास्त लेअर असेल वाटते.
हाँ, वो 1200.
एक मिनटं. हे बघा 800 रुपयापासून तिकडे सुरू झालेलं ते इथे 1200 रुपयापर्यंत आहे. इकडे बघा ही वेगळ्या प्रकारचे फुलं आहेत आणि याच्यामध्ये 4 प्रकारचे लेअर आहेत फुलांचे, त्याच्यामुळे 1200 रुपये आहे. वरती आहे ते 900 रुपये आहे आणि मस्त वाटते बघा.
थोडी बार्गेनिंग होईल ना, कमी जास्त?
ये 300 का जोड़ी है,
300 का.
300 रुपये जोडी, कुठला पण घेतला तरी पण.
ये 250 का जोड़ी है.
अच्छा, हे 250 रुपये जोडी, हे 300 रुपये जोडी. बघा वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न आहे.
ये तोरण है 300 का.
ते तोरण आहे.
अच्छा, हे तोरण आहे 300 रुपयाच्या, दाराला आपण मध्ये लटकवू शकतो. मस्त. तुम्ही इथेच असतात का मार्केटमध्ये फिरत कुठे ना कुठे? ओके. बघा हे असे रस्त्यावरती जे विकत असतात ना ते तुम्हाला कुठेही रस्त्यामध्ये फिरताना दिसतील, त्याच्याकडनं तुम्ही नक्की घेऊ शकतात. चला, thank you. हे बघा अशा रस्त्या रस्त्यामध्ये आपल्याला लागत राहणार आणि प्रत्येकाकडे तुम्हाला बघा वेगळी डिझाईन बघायला मिळेल. हे बघा इथे बघा अशा प्रकारची आहे. नंतर बघा हाय पण मस्त वाटते, असं पूर्ण ओपन पूर्ण व्हाईट आहे आणि खालच्या साईडला एक कमळ आहे. हे मला ॲक्च्युली यावर्षी खूप आवडलं. या कलरमध्ये आहे ना, म्हणजे बघा ते वरतून आहे ना एकदम बारीक होऊन जाते आणि खालती त्याची मोठी लेअर होते. हे मस्त वाटते.
सेम कलर आहे, वेगवेगळे.
हां, हे बघा इथे सेम पॅटर्न आहे आणि कलर वेगवेगळे आहे. खूप छान यावर्षी इकडे व्हरायटी आपल्याला दिसते, म्हणजे दरवर्षीच असते पण तरी पण हां मला हे खूप आवडलं.
हे पण छान आहे.
आणि बघा असे लोक सगळीकडे काही ना काही अशी खरेदी करत असतात.
लास्ट कितीपर्यंत द्या?
हे बघा आता आपण या गल्लीमध्ये आलो आहोत. इथे समोरच बघा क्रॉफर्ड मार्केटची बिल्डिंग आहे. ही गल्ली आहे ना ॲक्च्युली पूर्ण भरलेली असते, पण आज BMCची गाडी आलेली असते त्याच्यामुळे लोक इथे जास्त बसलेले नाहीत. नाहीतर ह्या गल्लीमध्ये ना पूर्ण चालायला पण होत नाही, एवढी गर्दी असते इकडे. तर हे बघा हा मित्र इथे हा सगळं तोरण विकतोय. त्याची काय प्राईस आहे?
300 का जोड़ी आएगा.
300 रुपये जोडी. आज काय इथे BMCचा प्रॉब्लेम आहे का आज? हां, हे बघा इथे मोठं आहे, तरी किती एक 4 फुटाचं असेल ना?
हाँ, 4.5 फुट.
4.5 फूट इथे मस्त आहे आणि भारी वाटतं एकदम. ठीक आहे, thank you. चला इथे तुम्ही आलात ना तर या ठिकाणी पार्किंग नसते, अशा गाड्या वगैरे उचलतात. गाड्या वगैरे आणल्यात तर त्याची पार्किंग एकदम सेफ करा कुठेतरी. तर इथे आपण हा मार्केट फिरतोय. इथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे जर आपण सेंट्रलने आलो तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा मस्जिद, आणि जर तुम्ही वेस्टर्नने आलात तर तुम्हाला जवळ स्टेशन म्हणजे मरीन लाईन्स. इथे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत वगैरे असते. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. पण एक अजून एक आहे की जसं जसं तुम्ही लेट याल ना तसं तसं तिकडे किंमत ना वाढवतात. म्हणजे कसं तेव्हा लोकांना हे ना माहिती आहे की या लोकांना ऑप्शन नसतो, म्हणजे कसं आपल्याला काही करून घ्यायचंच आहे, गणपती आपण बसवणार, आपल्याला decoration करायचं, त्याच्यामुळे अव्वाच्या सव्वा काही भाव सांगतात, पण तुम्ही बार्गेनिंग नक्की करा. शिवाय अजून एक गोष्ट की या ठिकाणावरून दुकानदार जे असतात ना, बहुतेक जे आपापल्या एरियामध्ये जे विकत असतात ते या ठिकाणावरून विकत घेत असतात. म्हणजे होलसेलने तुम्ही जर घेतलं तर इथे अजून रेट कमी होतो आणि रिटेलमध्ये पण विकत असतात. पण एकापेक्षा एक इथे व्हरायटी मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एकदाच इन्व्हेस्टमेंट करून आपण अनेक गोष्टीसाठी याचा यूज करू शकतो. म्हणजे गणपती म्हणा, देवी म्हणा, किंवा घरामध्ये काही कार्यक्रम असेल तर आपण दरवाजाला फोम लावणार, आपल्या घरातल्या देवघराला लावणार, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्याचा तुम्ही ह्याच्यासाठी यूज करू शकतो. हां,
कशी ही?
500 रुपये एक, 500 रुपये एक आहे. पण त्याची पहिल्यांदा मला असं बघायला भेटली व्हरायटी ना, नवीन आलं का यावर्षी?
250 का एक है.
अच्छा, हे बघा, हे 500 रुपयाला एक आहे. या बाजूला इथे 250 रुपयाला एक आहे, पण एकदम भरलेलं आहे आणि असं राऊंड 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 शेपमध्ये असून ना एकदम वेगळं वाटतं. आणि बघ असे तोरणवाले वगैरे सगळे गाडी आल्यामुळे ना ते साईडला लावलेलं आहे त्या लोकांनी.
250 वाले हैं।
हां, हे 250 रुपये सांगितलं.
दूसरा है, दूसरा 250।
अच्छा, दोन व्हरायटी याच्यामध्ये. बघा, 250मध्ये ही एक आहे आणि एक पातळवाली आहे. अरे हे पण मस्त वाटतं आहे.
एक ये भी है,
हा बघ, फुलवही खरं वाटतं एकदम.
गुलाब.
सिर्फ पत्ते वाला चाहिए तो पत्ते वाला भी है।
हे कसं घ्यायचं झालं तर?
150 का, 150। ये 150 वाले, ये सब 200 वाला है।
अच्छा, हे पण मस्त वाटतं. ओके. आणि हे बघा इथे सर्व फ्लॉवर, आर्टिफिशियल फ्लॉवरवाला आहे मित्र सगळं. आणि आतमध्ये यांचं पूर्ण स्टॉल आहे, म्हणजे जास्त व्हरायटी वगैरे ठेवणं त्यांना आतमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे तुम्हाला जास्त क्वांटिटी पाहिजे तर इथे भेटून जाईल सगळं.
कौन सा वाला? एक 250 का आता है बहन, 16 बाय 22 का साइज आएगा. ऐसा चार पीस को ज्वाइन करोगे, बैक साइड में ड्रॉ बन जाता है ना.
हां, हे बघ, हे पहिल्यांदा बघायला भेटलं इकडे.
हा, हे वाली.
हाँ, ये मेरा ही रखता है, अभी थोड़ा बीएमसी का प्रॉब्लम चल रहा है ना, तो इसके लिए नहीं लगा रहे.
हां, हे बघा इथे बॅकड्रॉपसाठी वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आहेत. हे इकडे दोन कलर आहेत आणि हे बघा,
ये देखो, ऐसा ये चार पीस का ऐसा सेटअप बनता है बैक साइड.
हां, हे बघा वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये असं आपण लावू शकतो, मस्त वाटेल एकदम. याची प्राईस काय सिंगल घ्यायचं?
कौन सा वाला है? 400 का आता है सर, 16 बाय 22 का साइज आता है परफेक्ट इसका.
अच्छा, पण मस्त वाटते ॲक्च्युली. तो मरून कलर, हे दोन कलरचे कॉम्बिनेशन.
12 कलर आता है, पर रनिंग जो कलर है वही रखा हूँ इधर पे.
हां, मला हे दोन कलर खूप आवडले, मस्त.
ये है, ये पर्पल है, येलो है, सब कलर है.
आणि बघा या बाजूला पण वेगळे वेगळे कलर आहेत. आणि बघा इथे या सुट्ट्यावाल्या ज्या वेली आपण मगाशी बोललो या त्या या ठिकाणी आहेत सर्व. आणि या मित्राकडे हां, हे पण मस्त वाटतंय. मित्र, याची काय प्राईस आहे? याची प्राईस काय? हां, 250 रुपये. बघा,
साईज किती आहे?
1.5 बाई 2 का है,
हां, हे बघा एवढ्या साईजमध्ये आहे. आणि हा कलर पण मस्त वाटतोय ना ॲक्च्युली. हाच 5 कलर, हा कलर मस्त वाटतो एकदम
5 कलर आएगा उसका।
आणि हे कसं?
भारी. ह्याची काय प्राईस?
350 का है।
हे बघा, हे 350 रुपये. आपण असं पूर्ण ओपन करू शकतोय.
जरा ओपन करून दाखवा ना.
भाई ज़्यादा नहीं करता.
हां, भारी. गणपतीच्या मागच्या साईडला किंवा साईडला आपण दोन साईडला लावू शकतो.
हाँ, बैकग्राउंड में इसको लगा सकते हैं, Background में लगाए, हैंगिंग लगाए.
हां, ठीक आहे, thank you. हां,
150 का एक है.
150.
150 रुपये एक. हे बघा, 150 रुपये एक आहे. रिंग आहे आणि त्याच्या खालच्या साईडलाही फुलं लावलेली आहे आणि एकदम मस्त वाटते ॲक्च्युली. हे असे आपण हँग पण करू शकतो. आणि इथे बघा एवढ्या प्रकारचे इथे जागेजागेवरती तोरणं वगैरे दिसतात. हे बघा असे 100ला 4. ओके, 100ला 4 आणि 3 प्रकारचे कलर इथे दिसत आहेत. आपण हे हां बॅक साईडला आपण हे टांगू शकतोय.
25 रुपये.
मस्त वाटतं. Thank you.
100ला 4, 25ला 1.
25.
ये 50 रुपये स्टार्टिंग है, फिर 60 रुपये स्टार्टिंग है, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये.
आणि हे काडी आणि हे फ्री भेटणार काय?
लाईनीत टेन्शनच नाही म्हणजे. हे बघा, ही पहिली लाईन आहे ती 50 रुपये, ही 60 रुपये, ही 70 रुपये, ही 80 रुपये, ही 90 रुपये आणि ही 100 रुपये.
फ्री नहीं आता मैडम, गाड़ी वो लेना पड़ता है.
50 पासून 100 रुपयेपर्यंत आहे.
आणि
50चे कसे
थर्माकोल आके नहीं बेचते क्या भाई?
मित्र? 50चे किती?
ये 50 का 12 है भाई.
हां, 50चे डझन सगळे 50 पासून 100 रुपयेपर्यंत आहे, डझन आहे. हे घेऊन ह्याच्याबरोबर आपण बघा हे घेऊ शकतो. ह्याच्यामध्ये इथे आपण पाठी रोपण्यासाठी. ह्याची काय प्राईस आहे?
ये 60 रुपया डजन है. एक में आपका 5 डजन बनेगा, एक डजन में 5 डजन आपका बनेगा.
हां
कटिंग कटिंग करना पड़ेगा.
हां, कटिंग कटिंग करायला लागते. जरी मोठं असलं ना तरी एवढं एवढं करायला लागते. आणि ते फोम कितीला भेटतात इकडे? फोम ते
वो 6 फुट का फोम रहता है.
नाही, एमटीवाला, एमटीवाला.
डट ब्लाउज 50 रुपये का मिलता है भाई वो.
अच्छा, बघा 50 रुपयाचा एमटी आपण घेऊ शकतो फोम आणि इथून फुलं घेऊन ते आपण याच्यामध्ये तारा वगैरे घेऊन लावू शकतो.
नहीं.
चल मित्रा, thank you. हा, हे बघा इथे एवढ्या प्रकारचे इथे सगळे फ्लॉवर दिसतात आणि मस्त वाटतात.
रिंग बिंग असतील तिथे बघून येऊया का?
पूर्ण क्रॉफर्ड मार्केटमध्ये मला बघा हा वाला जास्त आवडला. किती?
1500.
1500 रुपये, एक नंबर. म्हणजे बाकीच्या सगळ्या कंपॅरिझनला हा वाला एक नंबर आहे.
रिंग पण आहे.
बघा सगळे मिक्स कलर आहेत आणि त्याच्यामध्ये जी पानं वगैरे भरपूर ठेवलेली आहेत.
हे बघ, Ring ring.
हां, हे बघा अशा प्रकारे ते रिंग पण असते. ही रिंग घेऊन ना तुम्ही 700 रुपये, लोखंडाची रिंग आहे 700 रुपये. बघा आता ही रिंग घेऊन ना हा फोम आहे तो पूर्ण ह्याला आपण गुंडाळू शकतो आणि बॅक साईडला पाठी पडदा वगैरे लावून मध्ये काही नाही का तोरणं सोडून गणपती समोर ठेवू शकतो. एक नंबर वाटेल. पण मला सर्वात जास्त ना हा फोम मला मार्केटमध्ये खूप आवडला. वेगळे वेगळे कलर आहेत आणि सगळ्या पद्धतीच्या याच्यामध्ये फ्लॉवर्स दिसतात. ते बघा आता कम्पॅरिझनला हा आणि हा, तर ह्याच्यामध्ये मला हाच सर्वात जास्त आवडला, भारी वाटतं. चला तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आता इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण क्रॉफर्ड मार्केटला भेट दिली होती, ज्या ठिकाणी सजावटीच्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे ते माळा म्हणा, फ्लॉवर्स म्हणा, फोम म्हणा. आणि इथे असं एक अजून एक गोष्ट आहे ना की आपण रेडी पण घेऊ शकतो आणि वेगळ्या वेगळ्या वस्तू घेऊन आपण घरी जाऊन त्या बनवू पण शकतो. ते आपल्याला जास्त स्वस्त पडते. इथे सकाळी 11 ते रात्री 9चा टायमिंग आहे. तुम्ही जर आलात तर शक्यतो मधल्या दिवसाला या, सोमवार ते शुक्रवार. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगताना ते काही प्राईस सांगतील, त्याच्यामुळे तुम्ही बार्गेनिंग करण्याच्या तयारीमध्ये या. कारण की कसं आहे, इथे आपल्याला जास्त ऑप्शन आहे. म्हणजे जर एक फोम घ्यायचा म्हटलं तर एकाच फोमचे समजा 50 दुकान असतील, त्याच्यामुळे तुम्ही वेगळ्या वेगळ्याकडे बघा, आधी फिरा, नंतर तुम्ही ठरवा की कुठे तुम्हाला आवडलं तिकडे तुम्ही खरेदी करा. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं मरीन लाईन, सेंट्रल रेल्वेचं CSMT, दोन्ही स्टेशनवर ना तुम्ही एक 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती इकडे येऊ शकता. तिथे बाईक पार्किंगची सुविधा नाही आहे, तुम्ही तुमच्या रिस्कवरती तुम्हाला बाईक वगैरे कुठे लावायला लागणार, पण जर तुम्हाला तुमची जर बाईक उचलली तर उगाचचा तो डबलचा खर्च तिकडे पडणार. त्याच्यामुळे जर तुम्ही बाईक नाही आणली तर ते तुमच्यासाठी बेटर असेल.
हा.
म्हणजे तुम्ही बिंदास मनमोकळेपणाने तुम्ही इथे खरेदी करू शकाल. तर आता हा पण
आणि लोहारचाळच्या साईडला थोडी दुकानं जास्त वाटली, कारण इथे थोडा बीएमसीचा आता प्रॉब्लेम आहे.
हां, इथे BMCचा इश्यू आहे. लोहार चाळच्या साईडला म्हणजे लायटिंग मार्केटच्या इकडे तेवढा मला इश्यू नाही वाटला, तिकडे दुकानं सगळी प्रॉपर होती. तर हां, तर तुम्हाला गणपतीच्या रिलेटेड व्हिडिओ या येतच राहतील, येतच होते आणि येतच पुढे पण येतच राहतील.
पण इथे आहेत बसलेले, दाखवतात तुम्हाला.
तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.